राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
shoe rack कुठे ठेवावं?
एक सर्रास सापडणारा द्वारवेध म्हणजे दारासमोर केलेला shoe rack. त्यामुळे दाराचा मार्ग तर अडतोच, शिवाय चपलांचा ओंगळ पसारा दारासमोर साचतो तो वेगळाच. ज्यांच्या दारासमोर असा पसारा असतो त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही, आली तर टिकत नाही. काही जण दाराच्या मागं shoe rack ठेवतात, परिणामी दरवाजा पूर्ण उघडला जात नाही आणि पुन्हा द्वारवेधाचा दोष तयार होतो. shoe rack दाराला अडथळा येणार नाही अशा प्रकारे घरातच ठेवायचा आहे, दाराच्या समोर अजिबात नको. दाराच्या मागं ठेवायचा असेल तर भिंतीत कन्सिल्ड करावा, जेणेकरून दरवाजा उघडण्यात अडथळा येणार नाही, दरवाजा पूर्ण उघडला जाईल.
आम्ही नवीन बंगला बांधलाय. underground water tank नैऋत्येला घेतलाय. बंगल्यात आल्यापासून आर्थिक संकट आणि आजारपण बेसुमार वाढलंय. नैऋत्येचा वॉटर टँकचा काही संबंध असेल का?
नक्की संबंध आहे. नैऋत्येचा वॉटर टँक ताबडतोब बंद करा. टोळगोटे टाकून अगदी ठोकून ठोकून बंद करा. नैऋत्येत पाण्याची योजना कराल तर घरात व्याधी येतील असं ऋषीमुनींनी सांगून ठेवलंय. शिवाय नैऋत्येच्या पृथ्वी तत्वात जलतत्वाची योजना केल्यानं एका तत्वात दुसऱ्या तत्वाचं आक्रमण, यामुळे आणखीन दोष तयार होईल. काळपुरुषाच्या कुंडलीनुसार नैऋत्येत अष्टम आणि भाग्य अशी दोन स्थाने येतात. अष्टम स्थान पाण्यामुळं प्रवाहित करणं म्हणजे सरळ सरळ मृत्यू सदृश्य परिस्थितीला आमंत्रण. underground water tank इथं घेतलं तर इतके भयंकर अनुभव येतात की विचारू नका. नैऋत्य म्हणजे काळपुरुषाच्या कुंडलीतील भाग्यस्थान आणि भाग्यस्थानात खड्डा आला की तो अधोगती देणारच.
फिश टँकमध्ये कोणते व किती मासे असावेत?
फिश टँकमध्ये एकूण नऊ मासे सोडावेत. त्यापैकी आठ एका रंगाचे म्हणजे शक्यतो लाल रंगाचे किंवा गोल्डन फिश आणि एक काळ्या रंगाचा असावा. काळ्या रंगाच्या माशामुळं तेथील ऋणऊर्जा शोषली जाईल आणि माशांची सततची पळापळ आणि ऑक्सिजन निर्मिती करणाऱ्या उपकरणाचे बुडबुडे यामुळं पाणी प्रवाही राहून ची ची म्हणजे Positive Energy वृद्धिंगत होईल. अनेकदा असं होतं की मासे मरू लागतात. जोपर्यंत त्या भागातील ऋणऊर्जा नष्ट होणार नाही तोपर्यंत मासे मरतच राहतील. मेलेले मासे लगेचच बदलावेत आणि टोटल नेहमी नऊ राहील याची काळजी घ्यावी. थोड्या कालावधीनंतर मासे मरणं आपोआप थांबेल.
घरातील दरवाजाची संख्या किती असावी?
दरवाजांची संख्या किती असावी याला काही बंधन नाही. अगदी आठशे खिडक्या नऊशे दारं चालतील. दरवाजांची संख्या सम असावी एवढं शास्त्र सांगतं.
दरवाजे कसे मोजावेत? टॉयलेट डोअर, सेफ्टी डोअर वगैरे धरायचे की नाही?
मुळात दरवाजा कशाला म्हणावं? फक्त ओपनिंग असेल पण कवाड नसेल तर त्याला दरवाजा म्हणावं का, असे प्रश्न निर्माण होतात. कवाडांशिवाय दरवाजा नाही, फक्त हे सूत्र लक्षात ठेवलं तरी गोंधळ उडणार नाही. अर्थात फक्त ओपनिंग म्हणजे दरवाजा नव्हे. दरवाजांची संख्या मोजाल तेव्हा टॉयलेट आणि बाथरूमचे दरवाजे त्यात धरायला हवेत. सेफ्टी डोअर आणि मेन डोअर एकाच फ्रेमवर बसवलेले असल्यानं सेफ्टी डोअर जमेत धरू नये.
दरवाजाची संख्या विषम असेल तर काय करावं?
दरवाजांची संख्या विषम असेल तर एक दरवाजा काढून टाकावा किंवा एक नवीन काढावा, म्हणजे एक प्लस करावा किंवा मग एक मायनस करावा.
दरवाजे सम संख्येत असावेत, पण दहाच्या पटीत असू नयेत असं म्हणतात.
दक्षिणेकडचे वास्तुतज्ञ सांगत फिरतात की दहा, वीस, तीस या पटीत दरवाजे चालणार नाहीत, पण या म्हणण्याला ग्रंथाधार नाही.
घरात कासव पाळलेला चालेल का?
बिनधास्त पाळा. राधे राधे.